उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
श्रोतेहो, गेल्या आठवड्यात आपण प्रबोधनच्या मुख्याध्यापिका विशाखा परब यांच्याशी प्रबोधन शाळेसंदर्भात, एकूण मराठीच्या संदर्भात त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांबद्दल आपण जाणून घेतलं. पण आपल्या मुलाला मराठी शाळेत घालायचं आणि तो शिकत असताना केवळ त्याला मराठीपुरतं मर्यादित न ठेवता त्याला संपूर्ण विश्व खुलं करून द्यायचं, हा जो प्रयोग त्यांनी स्वतःच्या घरात राबवला त्यांचा मुलगा मराठीमध्ये शिकला, मातृभाषेत शिक्षण घेतलं, याचा अर्थ त्याने कुठेतरी चौकटीत शिक्षण नाही घेतलं, तर त्याला संपूर्ण विश्व खुलं झालं. तो परदेशातही शिकायला गेला. आणि ह्या सगळ्या यशोगाथेची माहिती आज आपण परबबाईंकडून ऐकून घेणार आहोत. ऐकूया त्यांच्याच तोंडून मातृभाषेतील शिक्षण. पण अशा मानसिकतेमध्ये संपूर्ण समाज असताना तुम्ही मात्र तुमच्या मुलाला तुमच्याच शाळेत प्रवेश घेतलात.
हं, हं.
असं काही शिक्षक करतात की आपल्या मुलांकडे लक्ष ठेवण्यासाठी आपल्या मुलाला आपल्या शाळेत घेतात, पण तुम्ही वेगळा विचार करून तुमच्या मुलाला प्रबोधनमध्येच प्रवेश घेतलात.
<laughs> अगदी बरोबर.
त्याने 10वीपर्यंत शिक्षण इथेच पूर्ण केलं.
हो, हो.
तर हे करण्यामागं किंवा हा निर्णय घेण्यामागे तुमच्या घरातल्यांची, म्हणजे तुमच्याबरोबर तुमच्या नवऱ्याची, ह्या दोघांची मानसिकता काय होती आणि तुम्ही कसा निर्णय घेतलात?
हां. निश्चित मला हे सांगायला खूप आवडेल. बघा, चांगली शाळा, वाईट शाळा हा प्रत्येकाचा दृष्टिकोन असतो आणि माझं तर पालकांना नेहमी सांगणं असतं, की तुम्ही बाहेरून शाळा बघू नका.
अगदी बरोबर.
मोठमोठ्या इमारती आहेत, आपण बाहेरून बघतो, पण आतमध्ये शाळेच्या काय चालतं हे तुम्ही तिथं गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाहीये.
कळणार
आणि जेव्हा प्रबोधन कुर्ला शाळेमध्ये मी रुजू झाले 1997 साली, त्यावेळी मी विवाहित नव्हते.
नाही. बरं.
2003 मध्ये माझं लग्न झालं, 2004 मध्ये माझ्या मुलाचा जन्म झाला वरुणचा. आणि तोपर्यंत मी त्या शाळेमध्ये खूप रुळलेली होते आणि माझी इच्छा होती की अशा शाळेमध्ये आपण सेवा द्यायची जिथे आपल्याला काहीतरी निर्माण करण्याची संधी उपलब्ध होणार आहे आणि ती संधी मला आमच्या भाऊ सरांनी दिली. आणि त्यामुळे शाळेला मी खूप जवळून ओळखत होते. इथे सेवा करणाऱ्या शिक्षकांना मी जवळून पाहत होते. प्रत्येकाची मुलांबद्दल असलेली आस्था पाहत होते आणि त्याचबरोबर संस्था चालक सुद्धा जातीने प्रत्येक गोष्टीत लक्ष घालतात हे मी पाहिलेलं होतं.
बरोबर. बर.
आणि त्यावेळी मला असं वाटलं की माझ्या मुलाला पण ही संधी मिळाली पाहिजे. माझ्याही आजूबाजूला खूप नावाजलेल्या शाळा आहेत. आमच्या शाळेच्या परिसरामध्ये इतर महानगरपालिकेच्या पण शाळा आहेत, काही खाजगी शाळा आहेत. परंतु मी जेव्हा या शाळेमध्ये कार्यरत आहे आणि मी हे सगळं जवळून पाहिलेले आहे शाळेची प्रगती, त्यावेळी मला स्वतःला असं वाटलं की माझ्या मुलाने सुद्धा या प्रगतीचा एक भाग बनलं पाहिजे.
वा, उत्तम.
त्याचबरोबर या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी येणारे विद्यार्थी हे ज्या परिस्थितीतून येतात त्या परिस्थितीवर मात करून ते शिक्षण घेत आहेत याची सुद्धा जाणीव माझ्या मुलाला झाली पाहिजे.
बरोबर.
कारण
म्हणजे दोन्ही बाजूंनी.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हां.
मी स्वतः मनपा शाळेत कार्यरत आहे, त्यामुळे मी आर्थिकदृष्ट्या सबळ आहे.
माझे पती ते सुद्धा राज्य शासनाचे कर्मचारी आहेत, त्यामुळे तेही सबळ आहेत.
हं. बरोबर.
आमची परिस्थिती सबळ असताना त्याला मागेल ते मिळणार, ही त्याची जी संकल्पना होती, संभावना होती, ती आम्हाला खोडायची होती.
बरोबर.
त्यामुळे अशा मित्रांमध्ये तो राहिला आणि खरोखर मला अभिमान वाटेल की तो खूप चांगला मित्र आहे सगळ्यांचा.
हं, हं. बर.
तो अशा मित्रांमध्ये राहिला, त्यांच्या घरामध्ये गेलेला आहे, त्याने पाहिलेलं आहे की माझ्या मित्रांना एक वेळ जेवण मिळताना सुद्धा खूप कष्ट करावे लागते.
बरोबर.
आणि अशा मित्रांबरोबर राहून त्याने आर्थिक परिस्थिती काय असते, त्याच्यावर मात कशी करायची असते, त्यातून शिक्षण कसं घ्यायचं असतं, हे आपण असं म्हणूया की व्यावहारिक ज्ञान मला देण्याची गरज लागली नाही, त्याने ते प्रत्यक्ष या प्रबोधन कुर्ला शाळेत घेतलं.
बरोबर.
आता तो त्याने
आता सध्या तो काय करतोय?
पदवीची परीक्षा त्याने दिली. त्याने इथे इतिहास हा विषय त्याचा खूप आवडीचा झाला. त्याला लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श असल्यामुळे त्यांनी तोच भाग निवडला आणि आता सध्या तो पुण्याला HV Desai college आहे, जे इतिहास या विषयासाठी खूप कार्य करतंय, त्या कॉलेजमध्ये तो शिक्षण घेतोय.
हं, हं. हं. हं.
आणि आत्ता त्याने मे महिन्यामध्ये पदवीची BAची पदवी परीक्षा दिलेली आहे. त्याचा निकाल अजून लागायचा आहे आणि तिथेच राहून तो पुढचं म्हणजे MAचं प्रशिक्षण, PhD करणार आहे आणि त्याला इतिहास तज्ज्ञ बनायचं आहे.
बरं.
इतिहास या क्षेत्रामध्ये संशोधन करायचं आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद होईल की त्याला ही संधी, म्हणजे तो मुंबईत राहिला असता, मुंबईमध्ये गेला असता, मुंबईतल्या कॉलेजमध्ये शिकला असता, अगदी बरोबर आहे, त्याने त्याचं ध्येय गाठलंही असतं, पण इतिहास क्षेत्रामध्ये खूप छान ज्ञान घेण्याची संधी सुद्धा त्याला आमच्या प्रबोधन शाळेमध्ये मिळाली.
बरं.
कारण झालं असं की आमचे संस्थाचालक भाऊ कोरगावकर यांच्या ओळखीने, कारण त्यांना खूप म्हणजे त्यांची इच्छा असते की माझ्या मुलांना, शाळेतल्या मुलांना विविध क्षेत्रात उच्च स्तरावर कार्य करणाऱ्या मोठमोठ्या व्यक्तींची भेट व्हावी, त्यांचं मार्गदर्शन मिळावं. आणि याच अनुषंगाने त्यांनी HV Desai या महाविद्यालयाच्या इतिहास विभाग प्रमुख आणि इतिहास तज्ज्ञ गणेश राऊत सरांना आमच्या शाळेमध्ये एकदा मार्गदर्शनासाठी बोलवलं होतं.
हं.
आणि त्यानंतर माझ्या वरुणला त्या कॉलेजमध्ये प्रवेश घेण्याची प्रक्रिया सुद्धा भाऊ सरांनीच पूर्ण केली.
बरं.
मग निव्वळ वरुण नव्हे, आता मी थोडंसं आपल्या शाळेकडे येते, निव्वळ वरुण नव्हे, अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांना भाऊंनी मार्गदर्शन केलेले आहे. मला सांगायला आणखी आनंद होईल की माझा एक विद्यार्थी साळवे म्हणून,
हां.
त्याला चित्रकलेची लहानपणापासून आवड होती आणि तो चित्र काढायचा नाही, इतके सुरेख काढायचा. भाऊंनी त्याचं निरीक्षण केलं, भाऊंनी त्याच्यातली ही कलात्मकता ओळखली. आमचे चित्रकला शिक्षक सरोदे सर यांना सांगितलं आणि मग त्याचं चित्रकला विषयातलं मार्गदर्शन प्रवास सुरू झाला. आणि आज तो जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मधला प्रशिक्षित मुलगा आहे आणि त्याचं चित्रांचं प्रदर्शन नेहरू आर्ट गॅलरीमध्ये भरत असतं. आणि आता तो आपल्या फिल्म सिटीमध्ये सेट्स बनवणं किंवा त्याची मोठी मोठी छान छान चित्र आहेत ती आंतरदेशीय म्हणजे आपल्या देशामध्ये पण आंतरराष्ट्रीय स्तरावर पण प्रसिद्ध व्हायला लागलेली आहे.
आंतरराष्ट्रीय ह्याच्यावरती पण त्याची म्हणजे सगळ्यात पण म्हणजेच एक ह्याच्यात बघावं लागेल की माध्यम मराठी असूनही आंतरराष्ट्रीय स्तरावर मुलं चांगल्या पद्धतीने चमकू शकतात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी
म्हणजे ह्याला कुठे असं बंधन नाहीये की इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकलं पाहिजे.
नाही, बरोबर,
म्हणजे मला हेच म्हणायचं की मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये केवळ शिक्षण मिळतं अशातला भाग नाही, तर चांगल्या पद्धतीची उपक्रमशीलता जर असेल, शिक्षकांकडून वेगवेगळे चांगले प्रयोग केले जात असतील, वेगवेगळ्या काही चांगल्या म्हणजे ॲक्टिव्हिटीज जर झाल्या, तर मला असं वाटतं की निश्चितच मराठी माध्यमांकडे मुलांचा ओघ वाढेल.
बरोबर. पुन्हा यश येऊ शकेल.
पण मग मला एक सांगा की तुम्ही स्वतः आज इतकी वर्ष मुख्याध्यापिका आहात, तुमच्या शाळेत मुलं येतातच आहेत, मराठी माध्यमाच्या शाळा टिकाव्यात यासाठी नेमकं काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हं, हं,
जसं तुम्ही म्हणालात की तुमचा मुलगा पण याच मराठी माध्यमाच्या शाळेत शिकला, तुम्ही मराठी माध्यमाच्या शाळेच्या प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका आहात. मग अशा वेळेस तुम्हाला काय वाटतं की काय व्हायला पाहिजे की मराठी माध्यमांकडे विद्यार्थ्यांचा, पालकांचा ओढा लागेल?
हं. सगळ्यात पहिली गोष्ट तर ज्या प्राथमिक मराठी माध्यमाच्या शाळेत मी शिक्षक आहे त्या शाळेत माझं मूल शिकलं पाहिजे. त्या शाळेत म्हणण्यापेक्षा मराठी माध्यमात माझं मूल शिकलं पाहिजे हा आत्मविश्वास त्या शिक्षकांमध्ये पण असणं गरजेचं आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर. त्यामुळे आधी शिक्षकांनी आपली मुलं मराठी माध्यमात घालावी.
हं, हं.
त्यानंतर मी थोडंसं विस्तारित रूप मांडू इच्छिते की मग शिक्षण विभागाशी संबंधित अधिकारी आहेत,
हो, हो, अगदी विस्ताराने. हं, हं.
त्यांनी आपली मुलं मराठी माध्यमात घालावीत. तो तर खूप मोठा आदर्श असेल आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी.
हं, हं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आर्थिक बाजू, कारण पैशाचं सोंग कोणालाही घेता येत नाही.
हं. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्यामुळे आर्थिक मदत जर आपल्याला मिळाली तर मी माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांना आणखी सुविधा खूप छान स्वरूपामध्ये देऊ शकेल.
हं, हं.
हं, हं.
काय होतं माहितीये, मराठी माध्यमाच्या शाळांना आत्ताच्या या परिस्थितीमध्ये आर्थिक मदत मिळत नाही.
हं, हं.
मग ती शासनाकडून असेल किंवा अन्य स्रोतांकडून असेल.
हं.
मग अशा वेळेला आम्हाला जे लोकप्रतिनिधी आहेत आपल्या आजूबाजूला, आपल्या विभागामध्ये, त्या लोकप्रतिनिधींना मदतीला घ्यावं लागतं.
हं. बरोबर. बरोबर.
त्यांना आमच्या शाळेत आमची शाळा त्यांच्यासमोर मांडावी लागते.
बरोबर. अगदी बरोबर.
आणि त्यानंतर आम्हाला त्यांच्याकडनं जे सहाय्य मिळतं, आर्थिक सहाय्य, त्या किंवा वस्तुरूपी सुद्धा असतं.
बरोबर.
जसं काही ठिकाणी आम्हाला शैक्षणिक साहित्य वगैरे पण दिलं जातं. ते सहकार्य मिळालं की मग आम्ही आमच्या मुलांना ते सहकार्य देतो.
बरोबर.
अगदी लहानपणापासून.
तुम्हाला असं तेव्हा वाटत होतं का, की आपण एखादी पुढची पिढी घडवावी यासाठी शिक्षक व्हावं असं वाटत होतं?
हां. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. मला आहे ना म्हणजे माझ्या सुदैवाने मला जे शिक्षक भेटले माझ्या शाळांमध्ये किंवा माझ्या कॉलेजमध्ये, हे अतिशय म्हणजे आदर्श आणि संस्कार देणारे शिक्षक होते. आजही मला त्यांचं स्मरण आहे. केवळ त्यांच्यामुळे मी घडलेली आहे. त्यांची शिकवण्याची पद्धत आणि आमच्या मराठीच्या चौधरी मॅडम होत्या कुर्ला हायस्कूलमध्ये.
बरं.
मी कुर्ला हायस्कूलची विद्यार्थिनी आहे, मराठी माध्यमाची शाळा, ज्याच्यातून अनेक अभिनेते घडलेले आहेत.
बरं.
तर त्या शाळेमध्ये चौधरी मॅडम होत्या आमच्या. त्या ना अभंग इतके सुंदर शिकवायच्या, अभंगाचं विश्लेषण ते इतकं सुंदर करायचं आणि ते बघून माझ्यावर जो पगडा पडला त्यावेळी मला असं वाटलं की नाही, हे मी पण करू शकते आणि मला करायला काय हरकत नाही.
बरं. हं, हं.
दुसरी महत्वाची गोष्ट, मला नाच करणं, अभिनय करणं हा भाग खूप आवडायचा आणि मला माहीत होतं की जर मी शिक्षक झाले तर ते मला माझ्या मुलांबरोबर करता येणार. आजही मी माझ्या मुलांबरोबर म्हणजे उत्तम त्यांच्याबरोबर नाचू शकते, गाऊ शकते, अभिनय करू शकते.
म्हणजे मुलांना एक स्टेज फिअर म्हणतो किंवा आपण सगळ्यांसमोर कसं व्यक्त व्हावं, तर ही जी भीती असते ही तुम्ही प्राथमिक विभागातच तुम्ही स्वतः हे करत असल्यामुळे मुलांची भीती काढता.
हां. हो.
अतिशय छान हे वाटलं. तुम्हाला आता काय वाटतं, इतके वर्ष तुम्ही मुख्याध्यापिका आहात, मराठी माध्यमाच्या शाळेच्या आहात, तुम्हाला आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून काय सांगावंसं वाटतं पालकांना, विद्यार्थ्यांना आणि संपूर्ण समाजाला?
झेंडा मराठीचा
हं.
या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला मराठी भाषा आणि मराठी शाळा यांच्या संदर्भात मत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल आधी पहिल्यांदा मी संस्थापक या यूट्यूब चॅनलचे त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते.
मला स्वतःला सांगायचं असं आहे की एखादी भाषा टिकवण्यासाठी त्या भाषेतील जनतेला जर लढावं लागत असेल, निश्चित त्याच्यात क्रांती आहेच, पण ते दुर्दैव आहे. आज आपण अनेक इतर देश बघतो आहोत ज्यांनी मातृभाषेतून शिक्षणाला महत्त्व दिलंय. मी कुठल्याही एका ठराविक देशाचं नाव घेणार नाही, पण त्या देशांमध्ये मातृभाषेला महत्त्व देऊनही आज आपल्या डिजिटल युगामध्ये, तांत्रिक युगामध्ये त्यांनी स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. म्हणजे अगदी आपण त्या देशातील आलेल्या वस्तूंना खूप महत्त्व द्यायला लागलोय आपल्या देशात, इतकं त्यांनी तिथे प्रगती केलेली आहे. असं असताना आपण आपल्या मातृभाषेला विसरायचं आणि मग ती मातृभाषा टिकावी म्हणून लढा द्यायचा, ह्याच्यात स्वारस्य नाही. म्हणून मला जर माझी मातृभाषा टिकवायची असेल तर आधी मला माझी मातृभाषा वापरली पाहिजे, बोलली पाहिजे, त्यातलं लोकसाहित्य वाचलं पाहिजे. जे आपलं प्राचीन ग्रंथसाहित्य आहे, म्हणजे मला सांगायला खूप आवडेल की माझ्या प्रबोधनपूरला शाळेमध्ये आम्ही बालसंस्कार केंद्र घेतो आवर्जून, ज्याच्यात रामरक्षा स्तोत्र मुलांना पठण करून घेतलं जातं, हनुमान चालीसा घेतली जाते आणि त्याचबरोबर रोज संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर आम्ही दिवा लावतो शाळेमध्ये आणि सगळे विद्यार्थी आमच्या विश्वस्त सौ शलाका कोरगावकर यांच्यापासून सगळे शिक्षक आम्ही शुभम करोती बोलतो. जेवायला बसल्यानंतर माझे विद्यार्थी, माझे लहान लहान बाळं माझी वदनी कवळ बोलतात. आणि हे जर मी स्वतः नाही टिकवलं तर ती भाषा टिकवावी याच्याबद्दल भाष्य करण्याचा मलाही अधिकार नाही. त्यामुळे मराठी भाषा टिकवायची असेल, मराठी शाळा वाढवायची असतील तर आधी पहिल्यांदा मी पुढे आली पाहिजे. मी एक पाऊल टाकलं, माझ्याबरोबर अनेक पावलं पुढे येणार आहेत, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा, तरच मराठी भाषा वाढेल, टिकेल आणि आपल्या क्रांतीला यश मिळेल.
याच सकारात्मक नोटवरती आपण इथे थांबूया. विशाखाताई, तुम्ही इथे आलात आणि खूप चांगल्या पद्धतीने मराठीचं संवर्धन किंवा मराठी शाळांमध्ये कशा पद्धतीने विविध उपक्रम राबवले पाहिजेत, व्हायला पाहिजे, त्याच्यावरती तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन केलं. याबद्दल तुमचा झेंडा मराठी यूट्यूबमध्ये तुमचा आभार मानतो. धन्यवाद. तर ही कहाणी आहे एका मुख्याध्यापिकेची, मराठीचा झेंडा कायम ठेवण्यासाठी आपल्या मुलाचं संपूर्ण करिअर मातृभाषेतून घडवणारी अशी ही मुख्याध्यापिका, मराठीसाठी आग्रह धरणारी. त्यांच्याच तोंडून आपण त्यांची कहाणी ऐकली. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कळवा. त्याचप्रमाणे पुढच्या आठवड्यात आणखीन एका वेगळ्या विषयासह वेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर येतोय झेंडा मराठीचा. धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.